जय गणपती बाप्पा, कोणीतरी आला पाहिजे, कोणीतरी आला पाहिजे. दोघीच जणी आम्ही. कधी मध्ये लोटून बी दिलं येईना तर कोणी पाहत नाही आणि कोणाला आवाज बी जात नाही. मनीषा, ओढून पाय ना तू, तुला ओढता येते काय? हं? सवय पडते. आणि तुला सांगतो, आपल्या इकडे सवयच आहे नळ जायची. आज मी घरी या आणि मी जर घरी नसले तर तू कसं करशील? सुलोचना ताई, आता एकदा ओढा ना तुम्ही, मला नाही ओढता येत ना. मी शिकवतो ना तुले, चल मी शिकवतो तुले, काही टेन्शन नको घेऊ, काही कठीण नसते काही. माय बाई, मनीषा होय काय हो? आलं कोणीतरी. ताई भरा ना पाणी तुम्ही, या या या. मनीषा, आपण आलो ना पहिले, एकच खिराडी आहे, दोन दोन खिराड्या नाही. अरे संगीता ताई या या, पहिला नंबर तुमचा, ओढा पाणी. नाही नाही सुलोचना ताई, आपण सो सोबतच सोबतच ओढू. तू राहू दे बरं बाई. मनीषा, काय झालं मनीषा, कोण भिवून राहिली एवढी? नाही ना ताई, मी कधीच पाणी निवडलं म्हणून मला भीती वाटून राहिली. आणि सुलोचना ताई म्हणतात तूच पाणी वळ, विहीरपाशी एवढी मोठी. नाही मग भीती वाटत असेल तर वळू नको, चल मी देतो वळून. ताई घ्या हे. मला येते हे शकुनापाशी सुना दिसून राहिल्या दोघी. त्याने ओळखलं मला, पण मी नव्हतं ओळखलं. चल पाण्याच्या बहाण्यानं भेटा झाल्या, ओळख पाळख झाली. गेले काय वया पाण्याला काय माहित? मनीषा, सुलोचना गेले काय वया? सांगितलं नाही मला चाललो म्हणून. गेले वाटते बाई. मनीषाले म्हटलं जेवण कर पहिले, सुलोचनाले म्हटलं आपलीच लावते सुलोचना. कधी बी जेवण करायचं नाव काढलं तर जेवण करून घ्या, आणि मग बाकीचे कामं होतातच आहे. जेवण राहिलं खाऊन राहिलं, चालल्या तशाच पाण्याले. आई काय झालं रे पप्पू, कुठे गेलता तू? आई बंटी आहे की नाही रिंकूचा, ओळखला? त्याची पाणीपुरीची गाडी आहे. त्याला हटकलं मी, त्याला म्हटलं तू नाहीतरी पळायलाच आहे गाडी देऊन दे म्हटलं मला भावा भावांनी. पप्पू पाणीपुरीचा धंदा लावून राहिला काय तू? तर कपडे विकायचा धंदा म्हणूस रे खेड्यापाड्यानं जाऊन. आई त्याला लय पैसा लागते आई, पाणीपुरीचीच म्हटलं तर साधं आई पन्नास हजार रुपये लागतात. गाडी काय स्वस्ती आहे काय? आई वहिनीने सांगितलं मनीषाच्या आईले म्हणून तर आम्हाला तुम्ही पैशाचं काही आपल्या जवळचे आणि काही मनीषाच्या आईजवळचे असं करून धंदा होते. आई तू म्हणता काय मनीषाले की मी म्हणू? पप्पू येवा लवकर, पैसे बी मागतं काय? नाही नाही मागू नको सध्याशी पैशाचं. तिचं मूळ पाहून पाहून तिला असं सांग पहिले पटवून, तिच्यासोबत चांगला वाग जरा. भावजाई संग वागतं आणि बायको संग नाही वागत, तिला शक होणार नाही काय? आणि तिच्या मनात काय होईन आपला नवरा आणि तिच्याशी चांगला वागते. नाही नाही आई आता चांगला वागतो आई मी. आई पन्नास हजार रुपये पाहिजे ताई, त्यावेळेस जमते. आपलं सोनं सोनं बी गायब केलं मनीषानं. पप्पू तिच्या आईले पैसे मागायचे नको भाऊ, आली आयडिया मले. तू मनीषाला सांग सोनं म्हणा, सोनं आण म्हणा, कुठे ठेवलं तर धंदा करू आपण दोघं मिळून, असं काहीतरी पट्टी पळव पप्पू दिली तू, त्या वक्ती जमीन नाटक. ठीक आहे. आता कुठे गेले? आता पाणी आणायला गेले ना, जेवण राहिलं खाऊन राहिलं.
मनीषाले म्हटलं जेवण कर, ही सुलोचना करते पहिले पाणी आणू पाणी आणू मग जेवण करू. आई बरं झालं तू सोन्याची आठवण दिली, आता पाय मी काय करतो. जाऊ दे सोन्याच्यानं मार्गी तरी लागेल पप्पू, धंदा टाकला एखादा. मनीषाले हरी येते सोनं काय आज ना उद्या होतेच. शकुनाबाई कुठे गेला शकुनाबाई? माहिती कोण आहे हो? आली आली. आता मला शांतीसारखा आवाज येऊन राहिला. नाही नाही पण शांती काय आली माझ्या घरी स्वतःहून.
शकुनाबाई, मनीषा कुठे गेली हो?
आली आली. अरे शांती, बाबा बाबा पेढे कायची पेढे आणली?
शकुनाबाई, मी आजी होऊन राहिली. रिंकू प्रेग्नेंट आहे.
खरंच काय शांती? माय बाई लय खुशीची गोष्ट आहे हो शांती. शांती खरोखर तू भाग्यवान आहेस शांती. तुले पाय त्या पोराले बी दोन दोन लेकरं, आता पोरीले बी लेकरं होऊन राहिलं अन माया तर पोराले काहीच नाही शांती. किती मी देवाला नवस करून राहिली तरी मा पोराले लेकरू नाही होऊन राहिलं शांती. सगळ्या शांती भाग्याच्या गोष्टी आहेत. शांताराम तू खरोखर भाग्यवान आहात दोघंही जण तुम्ही, आजी आबा झाले.
शकुनाबाई धीर धरा, सबर का फल मीठा होता है. तुमच्यावर दिवस येतीलच. घे, नाराज नको हो, पेढे घे.
नाही नाही शांती, नाराज नाही आम्ही. आण दे पेढे दे. शांती बस ना, चालली बी काय?
शकुनाबाई, पहिलं घर तुमचंच घेतलं, आता माझ्या सगळ्या मैत्रिणीला पेढे वाटतो मी घरी नेऊ नेऊ.
हा शांती, हरिकच तेवढा येते आजी झाल्यावर. जाय वाट सगळेले. शांती खरोखर भाग्यवान असतो. मी पाय कधी आजी होईन. पहिली सून आली, दुसरी बी सून आली, अजून कायच्यात काही नाही. आई शांता मामी कायच्यासाठी आली होती आई? मला जाताना दिसली बाहेर. काय आणलं? पेढे घे ना, खा ना पेढे घे ना. तुम्ही काही चालू नका पेढे दुसऱ्याले, दुसऱ्याचे पेढे खा एक परी. पाय ना रिंकू बी आई होती आता, राजा बी झाला दोन दोन लेकराचा बाप झाला, आणि तू कधी होशील रे? आई शांत राह तू. स्वयंपाक झाला काय? शंकर तर गोष्टच नाही घेत. काय बायको नाही म्हणते की काय म्हणते? नाही नाही, या गोष्टीचा बी खुलासा करावा लागेल एक दिवस. शंकर.
सविता कुठे गेली हो सविता? अ सविता घे ना पेढे आणले ना त्यासाठी. तू म्हणस ना मला देतो मला देतो शांताबाई पेढे, घे लवकर.
आली आली. शांताबाई पेढे आणले काय? आणले दे. अरे शांता काकू कायचे आणले पेढे? आम्हाला बी दे. घे ना, खा ना तू पेढे घे ना. तुला तर पहिले खा लागतात. पाय ना लोकांच्या सुना कशा लेकरं होऊ देतात, पोरी लेकरं होऊ देतात, आणि तू कधी होऊ देशील हो लेकरू? हा मी मेल्यावर होऊ देशील काय?
शांता काकू द्या मला. माय बाई किती बेगरत आहे बाई हे, किती बोलून राहिली शांताबाई, काही फरक नाही येईल. तो श्याम त्याला काय बोलतं, सगळं हिच्या हाती आहे राजोट, सगळं हिच्या हाती आहे. सांग मला तू कधी हो देतो.
सविता मी पेढे घेऊन आली बाई. गुन्हा केला काय? तेच म्हटलं असतं मला उद्या मला दिले नाही मला दिले नाही.
शांता काकू जाऊ दे ना, आम्ही काही लक्ष नसतं देत, आम्ही मॅट म्हणून सोडून देत असतो. द्या पेढे दे.
घे गुड्डे, फार चांगले विचारात बाई ते.
आई पाहिजे असेल तर घ्या, नाही तर तुमच्यासाठी एखादा राहू देतो मी, मला पेढे खूप आवडतात. पाहि ना शांताबाई किती निर्लज्ज झाली मैसून. शांताबाई खरोखर तू आता काय बोलू शांताबाई, काही बोलत नाही मी.
सविता चल येतो मी. भांडणं करशील का तू सुनीसोबत?
शांताबाई तिले काहीच फरक पडत नाही, मला तर ते फतर समजते निरा, हलकट आणि हलकट समजते मला. मी सांगितलं तर काम करत बी नाही.
म्हणून सविता चांगला इज्जत न राहा लागते. सासू सासूच्या आता डोळेले भीती सून, पण तू पाय बरं किती बोलून ती भेट नाही तुले. चल येतो मी.
नाही नाही आता लक्षात आलं माय, एक काम करतो मी आता मस्त गुड्डीच्या मायच्याच घरी चले जातो एक दिवस, तिच्या मायले सांगतो बाई तुम्हाला आजी व्हा लागते ना, सांगा ना मग गुड्डीले आजी व्हायसाठी. नाही नाही पेढा पण अक्कल सुचली मला, जमला आता.
सुषमा बबली कुठे गेली बबली? अ सुषमा
आली आली. शांता काकू बापरे पेढे, हम्म गुड न्यूज आहे वाटते.
बबली बरोबर ओळखलं तू, रिंकू प्रेग्नेंट आहे ना.
वा छान, खूप चांगलं झालं शांताबाई, खूपच.
घे बबली, सगळे देतो, बंटीले देतो.
हो काकू द्या. मनीषा पाहिजे बी आरामानं. सुलोचना घे ना तिच्या हातचं, तिला जमून नाही राहिलं ना बरोबर. सुलोचना ताई हे बकेट बकेट कशी होऊन राहिली. थांब थांब मनीषा, पडशीन गिळशीन माही हिरीन दी, माहीच नाव होईन. पोंगे पोंगे सुलोचना ताई पोंगे, चल्ली चल्ली अंदर बकेट. मनीषा पाहिजे बरं पोंगे. संगीता ताई तुम्ही हातीचा तिला म्हणून राहिले दे महाती, दे ना दे ना मनीषा महाती दे ना. थांबा थांबा थांबा, आली भरली भरली सुलोचना ताई. थांबा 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 मी ओढतो बरोबर. काय झालं माया मा डोळ्याले फळफळच करू राहिला उजवा डोळा. आई बी नाही आले अजून, कुठे जाऊन बसल्या तर. सविता आल्या वाटते. आई बापरे पेढी आणली का तुम्ही? आणि कुठे गेलता तुम्ही इतक्या वेळचे?
सविता तुला ऐकून नाही आलं का काय? तुला दारात नुसतं सांगितलं मी, मी पेढे वाटायला चालली दोघी तिघीच्या घरी म्हणून. दे ना हे चिंताची बाबाला देजो, राजाला दे, लेकराईले.
सविता, तुला असं वाटलं असेल आई पेढे वाटून राहिली, आई लय खुश झाली. खरोखर सविता तुला सांगतो, मी लय खुश झाली.
आई दिसूनच आलं तुमच्या खुशीहून, सांगायचं कामही नाही आई. फक्त सुनीले तसंच पावा आणि पोरीले तसंच पावा, मग एवढीच इच्छा आहे आई.
सविता, तुला काही कमी पडू दिलं का मी?
आता नाही कमी पडू दिला आई, पण पुढे सांगतो. नाही तर मग सून होय तर जाऊ दे, पोरगी होय तर येऊ दे, असे विचार नका करू आई. पाय तुमच्या पेढेच्या गोष्टींनी लक्षच भुलली आई. मायकनी उजवा डोळा फळफळ फळफळ करून राहिला, कोण काय मी? तुम्ही मनीषाच्या घरी गेलते काय? आणि आई माय आईला दिले काय पेढे नेऊन तुम्ही?
सविता, फक्त तुझ्या आईचं घर राहिलं, पुष्पाचं घर राहिलं, बस दोघी तिघीच्या घरी गेली बाई मी. आणि तुला सांगतो, जिच्या घरी गेली तिच्या घरी भांडणच.
आई मनीषाच्या घरी भांडणं होते काय? मला माहित आहे ना, शकुना आत्या बदलत नाही, कधीच नाही बदलणार.
अरे ऐक ना मनीषा, नाही नाही, शकुनाबाईच्या सुना तर घरीच नव्हते, मला शकुनाबाई दिसली एकटी. सविताच्या घरी, सुषमाच्या घरी, मी सुषमाच्या घरी नव्हतं, फक्त सविताच्या घरी. तुला सांगतो, शकुनाबाई बी म्हणे मैसून होऊ देत नाही, मैसून होऊ देत नाही. हे सुलोचना अति हुशार आहे ना ते.
हा बाई बरोबर आहे. कोणी मायबापाला हरीक येते, कोणाला वाटते आपल्या पोराले पोरीले लेकरू झालं पाहिजे. आई पण माझ्या डोळा फळफळ करून राहिला, काही होईन काय आई?
काही नाही सविता, देवाचं नाव घे, काही नाही होत. पेट होतो मी घरात.
मला वाटते आईनं त्या भांडण मशीन केलं कोणासोबत, असंच काही वाटून राहिलं मला. नाही नाही, ज्यावेळेस माझा डोळा फळफळ करते ना त्यावेळेस काही ना काही घडतेच.
सविता, स्वयंपाक झाला की राहिला?
आई मग मनच नाही लागून राहिला आई स्वयंपाक पाणी करायला, असं वाटून राहिलं काही घडते काय अघटित घटना.
नाही ना माय, असं काही काही मनात न वानू बरं सविता. गणपती बसेला, चल ना, गणपतीची तयारी करायला लागेल ना उठायची.
हा बाई चला ना, आपण दोघे मिळून लवकरच होते.
चल सविता, विघ्न होता गणपती आहे, काही नाही करत आहे ना मंडळी. पण चॅनल सबस्क्राईब करा बरं तुम्ही, आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेअर पण नक्की करा. चला मग शांताबाई गणपती उठायची तयारी करायला लागते, मस्त मजा करू आपण गणपती विसर्जनाची. चला मग, गणपती बाप्पा मोरया.
आई ते सुचू राहिलं, माझी धडधड धडधड करून राहिला, काय होते काय नाही तर.
चला बाई सुलोचना, मनीषा, मै बकेट भरून दिली तुम्ही. चला मी निघतो आता, मला गणपतीची तयारी करायला लागते. आणि पाहिजे माझ्या पर्सन गिरसान, तुम्ही बी पटपट भांडे भरा आणि पटकन चालले या.
हो ताई हो, आलोच आम्ही, चलते हा तुम्ही.
मनीषा तसे नको वाकू ना.
थांब थांब मनीषा.
जमला आता. संगीताई गेली. धरा बरं सुलोचना ताई, हे हे धरा धरा. सुलोचना ताई, तुम्ही तुम्ही मग मा- हात नका लावू ना. मेली रे देवा.
अरे मनीषा, मनीषा.
मेली रे, मेली रे देवा, वाचवा वाचवा. मनीषा, अरे मनीषा कशी पडली? नाही नाही, आता नाटक तर करावंच लागेल. अरे मनीषा, मनीषा, अरे विहिरीत पडली. वे- वाचवा रे, वाचवा रे. अरे बाबा, या रे, या रे, या रे, या रे, कोण आहे तो, कोण आहे तो, या रे. मै मै देराणी विहिरीत पडली रे बाबा. या रे, या रे, कोण आहे तो? मनीषा थांब, थांब मनीषा, थांब थांब, तुला काढतो मनीषा, थांब थांब थांब, मी कोणाला आवाज देतो, थांब. तशी तुला समजत नाही ना मनीषा. पुढे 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 चल आता. तशी दादाच्या वारांदी लोक आहेत, त्याला आणतो बोलवून.
वाचवा रे, वाचवा रे, मेली रे, मेली रे.